नमस्कार. अ, परवा दिवशीच आपण याच ठिकाणी मिरगव्हाण तालुका करमाळा या अ, मिरगव्हाण या ग्रामपंचायत समोर आलतो. ग्रामपंचायत कार्यालय मिरगव्हाण या ठिकाणी आलो होतो आपण. या ठिकाणी येण्याचं कारण हे तसंच होतं की जे या ठिकाणी हाके म्हणून गणेश हाके आणि त्यांचे वडील या ठिकाणी उपोषणाला त्या म- परवा दिवशीचा पहिला दिवस होता, काल दुसरा दिवस, आज तिसरा दिवस अ, उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्याच अनुषंगाने आपण त्यांची मुलाखत सुद्धा घेतली होती. त्यांच्या जागेचा विषय काय म्हणजे शेतीच्या येण्या जाण्याच्या रस्त्याचा विषय होता. त्यांचं म्हणणं आहे की कोर्टातून अ, त्या रस्त्याला स्टे मिळालेला नाही, तरीसुद्धा अ, कुठेतरी स्टे मिळालेला आहे आणि काहीतरी चुकीच्या पद्धतीनं अ, आम आमची दिशाभूल केली जाते अशा प्रकारे त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण त्यांची सुद्धा काय प्रतिक्रिया घेतली होती. या आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी नेमकं तरीसुद्धा आतापर्यंत ह्यांना उपोषण करावं लागतंय. मग उपोषण जर करावं लागत असेल आणि नेमकं त्यां- ह्या उपोषणाची दखल कोणी घेतली आहे का नाही हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अं, हाके साहेब, तुम्ही आता हे तिसरा तिसरा दिवस आहे उपोषणाचा. अं, नेमकं कोण सक्षम अधिकारी आलते का तहसीलचे किंवा पोलीस स्टेशनचं कोण आलं होतं का? काय तुमच्याशी चर्चा झाली का तुमच्या उपोषणासंदर्भात?
काल अ, चार पोलीस कर्मचारी आले इथं. कागदपत्र त्यांनी बघितले.
बर.
त्यांनी आम्हाला ते लोक न्यायालयात तडजोड झालेला कागद मागितला.
बर.
आम्ही ते त्यांना दिलता.
बर.
मग सांगा म्हणलं कसा स्टे आहे.
बर.
त्यांनी सांगितलं उपोषण स्थगित करा,
बर.
मॅडमशी चर्चा करा.
बर.
म्हणलं आता मॅडम बरं बऱ्याच वेळ चर्चा केल्या.
हं.
चर्चा कागदच त्यांनी आतापर्यंत बघितला नाही.
बर.
जर कागद बघितला असता तर ते ऊस आमच्या शेतात राहिला नसता.
बर.
आणि म्हणलं मॅडम जर इथं आल्या समजा आणि जर ती परिस्थिती बघितली तर नक्कीच त्यांना सुद्धा हे वाटेल की या शेतकऱ्यावर खरोखर अन्याय होतोय. कारण <clears throat> एक गुंठा ती बी बांधावरून जे की तहसीलदारच्या अधिकारातनं रस्ता झालेला आहे, तडजोड करणारा दुसराच माणूस आहे, त्या माणसाने हम्या घेतलेला आहे, त्याची बी भूमिका लोकांसमोर स्पष्ट होईल. आम्हाला आज मंडळ अधिकारी बी आलते, त्यांनी सांगितलं मॅडम बरोबर चर्चा करा. आम्ही त्यांनाही तेच सांगितलं, मॅडम जर इथं आल्या आम्हाला काय यातनं मोठेपण मिळवायचं नाही किंवा आमचा मोठेपणा सिद्ध करायचा नाही. हे कुठंतरी मॅडमला एक आमची परिस्थिती बघून नक्कीच त्यांचं सुद्धा म्हणणं किंवा मत परिवर्तन झाल्याशिवाय राहायचं नाही की परिस्थिती काय आहे. आणि ती ऊस अर्धा एकर तर ऊस गेल्या वर्षीच अक्षरशः जळून शेतात आहे. माझी इच्छा आहे तेवढा जरी मॅडमने बघितला तरी माझे समाधान आहे. त्यामुळे मॅडमनी इथं यावा असंच आम्ही त्यांना सांगितले. तर ते म्हणले मॅडम मिटिंगला गेले.
अं, मॅडम मिटिंगला गेले आहेत असं त्यांनी सांगितलं, परंतु काय तहसीलकडनं म्हणजे असं आता जसं सांगितलं सर्कल आले किंवा इतर इतर नायब तहसीलदार असतात किंवा इतर इतर एक सक्षम अधिकारी असतात, ते कोण आलेले आहेत का तुमच्या स्टे संदर्भात चर्चा करण्यासाठी किंवा इतर कुणाला तुमच्या वतीनं कुणाला तिथं तहसीलला बोलवलं का चर्चा करण्यासाठी काय?
नाही, तसं काय नाही, कोण नाही तहसीलदार कोण आले नाही. आता स्टेच्या संदर्भात म्हणावं तर राज्य शासनाचा स्पष्ट अहवाल आहे. सहा दोनलाच फेब्रुवारीमध्येच बावनकुळे साहेबांनी तसं आदेश दिलेला आहे, शेतरस्ता पाणंद रस्ता बिना खर्चानं ते खुलं करून द्या म्हणून सांगितलंय. आणि जी काय तहसीलदारने निकाल दिला आहे आणि त्याच्यानंतर जी काय प्रांत निकाल दिली तीच बंधनकारक आणि बरोबर आहे. प्रांत अधिकाऱ्याला किती कळतं तर दिवाणी न्यायालय इतकंच कळतं. एखाद्या तहसीलदाराकडून चुकीचा जर निर्णय झाला असेल तर प्रांताकडे जाता येतं, म्हणजे प्रांत तेवढे सक्षम आहेत असं. आणि राज्य शासन तेवढ्यासाठी तिथंच थांबलेलं आहे की ती आदेश ग्राह्य धरून तुम्ही रस्ता खुला करून द्या. एवढं सगळं असताना आम्हाला सुद्धा हेच खरंच जाणवायला लागलं की किती खरोखरी आपल्यावर अन्याय करतात लोक. एवढं शासन सांगते. आता मी आज स्टेटसला पुणे जिल्ह्याचं एक पत्र ठेवले, स्पष्ट पोलीस निरीक्षकांना आदेश देऊन टाकलेत की ज्या त्या पातळीवर ते संरक्षण द्या आणि ते रस्ता खुलं करून द्या, जेणेकरून लोकांच्या मधलं वादविवाद तिडतंट थांबतील. आणि माझी सुद्धा खरोखर तीच इच्छा आहे. मी मॅडमनी इथं यावं यासाठी हट्ट धरलाय की त्यांनी सुद्धा प्रत्यक्षात बघितलं तर. असा आमचा इगो नाही मॅडमच आल्या पाहिजेत, आम्हाला काय उभा राहायचं नाही, ग्रामपंचायत लढवायचं नाही, कुठं झेंडा लावायचा नाही, फक्त त्यांना बघायला मिळेल की वस्तुस्थिती शेतकऱ्याच्या वेदना काय असतात. आज इथं बघितलं तर बॅनर लावाय पैसे आमच्याकडनं, ऊस शेतात अडकला, उदरनिर्वाह कसा चालवायचा हे आमच्या पुढं आता मोठं संकट पडलं. आता मग डॉक्टर आले, तपासणी केली, मी सांगितलं मला इथं त्रास व्हायला लागलाय जरा. त्यांनी सांगितलं पाणी घ्या जरा, मला श्वास घ्यायला बी त्रास होतोय आणि जरा इथं दोन्ही बाजूला डॉक्टरांचं म्हणणं आलं किडनीला ताण येऊ शकतो, पाणी घ्या, त्रास व्हायला लागला, आज तिसरा दिवस आहे. कुणालाही मग आम्हाला असं वाटतं की ह्यांना नेमका आमचा जीवच घ्यायचा का काय, तशी इच्छा असेल तरी सांगावं, आम्ही जीव द्यायला सुद्धा तयार आहे का. असं बी जगणं आता असं हे झालं, कुणी उठावं की आमच्यावर डांगडी. दुसरा माझ्या निवेदनात मुद्दा आहे पाईपलाईनचा. आमच्या बापाची पाईपलाईन, कोटेशन माझ्या बापाच्या नावावर, पाणी परवाना बापाच्या नावावर, पण दोन शेतकऱ्यांना एक नातलग म्हणून त्यांना आम्ही विश्वासाने, एक तर आमच्या वडिलांची फसवणूक केली त्यांनी राजकारणाच्यात, असू द्या ठीक आहे, पण दिली ही दिली, पैसे दिले नाहीत. माझा ती कोर्टाचा वाद चालू आहे. पण त्यात असं ठरलं होतं की त्यांनी दोन दिवस चालवायचे, आम्ही दोन दिवस चालवायचे. ते दोन दिवसाची बारी मला घेऊन देत नाहीत. पाईपलाईन त्यांनी बळकिवली कशामुळे, फक्त पोलिसांनी त्यावेळेस कोर्टात न बघ, म्हणजे माझ्या बापाची इस्टेट माझ्या बापाने केलेली पाईपलाईन पैसे घालून आमचे पैसे ते गुंतून पडले आणि खाली नातलग म्हणून हिस्सा दिला. मग ही न्याय कुणाला मागायचा आम्ही? तर त्या तिथीच्या पत्रात दिलं योग्य विभागाला तक्रार द्या. आता योग्य विभाग कोणचा? मग ही आमच्या पुढे प्रश्न पडलाय. तुम्ही जर एखादा कागद केलेला आहे त्याला जर आम्हालाच कोर्टात, मग तसं त्यांनाच सांगितलं असतं कोर्टात जातं, आमची दोन दिवसाची बारी बंद पडली असती का? किती एक अन्याय नाही आमच्यावर. त्याच्यामुळं मॅडमनी खरोखर इथं यावं आणि रस्ताच खुला करण्याच्या पॉइंटलाच येऊन चर्चा करावी, असं आमचं एक उघडपणे मत आहे.
अ, तुम्हाला जे इथं पोलीस कर्मचारी आले होते त्यांनी सुद्धा आता तुम्ही सांगितलं की अ, मॅडमशी तुम्ही तहसीलदार मॅडमशी जाऊन चर्चा करा, अ, तुमचा जो प्रश्न आहे त्याच्यावर काहीतरी तोडगा निघेल अशा प्रकारे सांगितलं म्हणता.
हम्म. चर्चा हम्म. हम्म. हम्म.
अ, मग आता नेमकं तुमचं उपोषण अ, हे हित मॅडम इथं आल्यावरच सुटणार आहे का नेमकं तुमचा प्रश्न सुटल्यावरच तुम्ही उपोषण सोडणार आहे?
प्रश्न सुटल्यानंतर उपोषण सोडणार. तसं त्यांनी म्हणजे आश्वासित बी केलं नाही, काय आश्वासन नाही किंवा काय किंवा खुला करून देऊ म्हणून बी नाही. मग चर्चा कशाची करायची नेमकी? मेन प्रश्न काय, रस्ता खुला झाला पाहिजे. रस्ता खुला झाल्यावर उपोषण करावं असं काय नाही, उपोषण आपण स्थगित करू. आणि मला वाटतं मॅडम आल्यानंतर रस्ता खुला होण्यास सोपा जाईल, कारण त्यांच्या लगेच लक्षात येते ते.
तुमचं काय म्हणजे मो- मोबाईलवरून किंवा इतर काय झालंय का?
नाही, तसं काय नाही अजून कोणाला मोबाईल नाही, नाही आम्हाला काय नाही काय नाही.
अ, मला वाटतं तुमच्या कोर्टाचे जे कोर्टामध्ये जे काय तुम्ही केस होती सुरू त्या संदर्भात तुमचे वकील ॲडव्होकेट पठाण होते, अ, काय त्यांच्याशी बोलणं झालं का?
हम्म. हम्म.
का- काय त्यांनी काय सांगितलं बोलणं?
हा, त्यांना आम्ही फोन केला होता, त्यांना काल तहसीलदार मॅडमनी बोलवून घेतलं होतं. मग वकिलांनी त्यांची काय चर्चा झाली आता बंद दाराआड त्यांनाच माहिती. त्यानंतर आम्ही वकील साहेबाला फोन केल्यानंतर वकील साहेबांनी म्हणले मी सांगितले त्यांना स्टे वगैरे नाही आणि त्यांना अडवायचा नाही, ह्यांनी फक्त नव्याने करायचा नाही. आणि तशी परिस्थिती आहे, आपण नव्याने करत नाही पण ते ऍक्च्युली अडवतात. ह्याला कुणी सांगितलं पाहिजे तर हे तहसीलदार पोलीस स्टेशन ह्यांनीच ह्याला हे केलं पाहिजे. त्याला कोर्ट काय करणार नाही ना, कोर्टाने फक्त नव्याने करू नका, आपण नव्याने करत नाही.
अ, आता डॉक्टर आलते, त्यांच्याशी चर्चा मीही केली. अ, ते म्हणले तुमच्या इथं कडेला अ, कुठे ते आता त्रास होतोय दोन्ही बाजूने, तर त्या संदर्भात अ, ते सुद्धा म्हणले की कुठेतरी तुम्ही पाणी नाही घेतलं, आज तिसरा दिवस आहे, पाणी पिलेलं नाही, अ, उन्हाळ्या उन्हाळा आहे आणि कुठेतरी म्हणजे त्यांनी काय किडनीची तपासणी नाही केली तुमच्या, परंतु किडनीवर ताण येण्याची शक्यता आहे.
त्रास व्हायला. हम्म, हम्म, हम्म. शक्यता वर्तवली.
मग किडनीची तपासणी केलेली नाही म्हणले मी, मी तसं काय सांगू शकत नाही, पाणी न प्यायल्यामुळे सुद्धा दुखू शकतं, परंतु किडनीचा सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो अशा प्रकारे सांगितलेला आहे.
हम्म, हम्म,
मग काय आता नेमकं तुमची परिस्थिती सुद्धा आता बऱ्यापैकी जरा हे व्हायला लागले, डाऊन व्हायला लागले.
हम्म. बरोबर आहे. इथं मी त्यांना सांगितलं मला दोन बाजूला असा इथं त्रास होतोय, श्वास घेतला तर इथपर्यंत तो त्रास जातोय, श्वास घ्यायला बी जरा त्रास होतोय. तर त्यांनी सांगितलं जरा पाणी घ्या म्हणले, पाणी जर नाही पिलात तर किडनीवर प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते म्हणले.
तर ठीक आहे म्हणलं, काय अडचण नाही. हम्म.
वडिलांची सुद्धा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्याविषयी काय सांगितलं? मला वाटतं ते पाणी पित आहेत, परंतु त्यांची काय परिस्थिती?
त्यांची बी पाणी घेतलंय पण त्यांच्या सुद्धा अशक्तपणा जाणवतोय, त्याच्यामुळे ते बी काय आज काय कुठं चालले नाही काय नाही, सध्या झोपूनच आहेत.
बरं. तर मित्रांनो, आपण पहिल्या दिवशीच या ठिकाणी आलो होतो. या उपोषणाचं आपण कव्हरेज सुद्धा दिलं होतं की बाबा पहिल्या दिवशीचं उपोषण आहे, पहिल्या दिवशी आणि परत कालचा दुसरा दिवस, आज तिसरा दिवस आहे. आपण काही वेळापूर्वी या ठिकाणी डॉक्टर आले होते, तर डॉक्टरांशी आपण चर्चा केली. त्यावेळी डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की आता जे त्यांचं उपोषण करते आहेत, जे गणेश हाके आहेत, ते गणेश हाके आता सध्या पाणी सुद्धा घेत नाहीत. पाणी सुद्धा न घेतल्यामुळे कुठेतरी त्यांच्या आता या ठिकाणी ह्या दोन्ही बाजूंनी, ह्या दोन्ही किडन्यांवर म्हणजे इथं दोन्ही बाजूला त्यांचं दुख दुखायला लागले, त्रास व्हायला लागलेला आहे. परंतु मग त्यांना आपण हे विचारलं की बाबा त्यांच्या किडनीवर काय ते त्रास आहे, त्रास येऊ शकतो का किंवा दाब ताण येऊ शकतो का, तर त्यांनी सांगितलं की आम्ही किडनीची तपासणी केलेली नाही आहे आणि तशा प्रकारे त्रास म्हणजे कुठंतरी त्या किडनीला इजा पोचू शकते का किंवा काय हे आम्ही ॲक्च्युअल सांगू शकत नाही. परंतु त्यांनी जर पाणी घेतलं नाही तर नक्कीच त्यांना सुद्धा त्या गोष्टींचा त्रास होईल अशा आम्हाला शंका वाटते, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता महसूल प्रशासन किंवा तहसीलदार मॅडम ह्या आता ह्या तिसरा दिवस तिसरा दिवस आहे, अद्यापपर्यंत तहसीलचा कोणताही सक्षम अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. पोलीस कर्मचारी या ठिकाणी येऊन जात आहेत, त्यांना विन विनवणी करत आहेत की आपण जे आपलं जे या ठिकाणी आमरण उपोषण आहे, वडिलांचं या ठिकाणी आमरण उपोषण म्हणजे हे दोन्ही आमरण उपोषण आहेत, परंतु हे गणेश हाकेंचं जे उपोषण आहे हे आमरण तर आहेच, परंतु त्यामध्ये पाणी सुद्धा हे घेत नाहीत. त्यामुळे कुठेतरी आता त्यांची तब्येतीची आता कुठेतरी काळजी वाटण्यासारखी कुठेतरी आता परिस्थिती सुरू होते का काय असं आता एकंदरीत चित्र दिसत आहे. त्यामुळे तहसीलदार मॅडम असतील किंवा महसूल प्रशासनात या सर्वच बाबींकडे कशा प्रकारे गांभीर्यानं बघ बघतंय आणि कधी यांचा प्रश्न निकाल लावतोय हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, मिरगव्हाण, करमाळा.